Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ओबीसी समाज सरकारमधील सर्वच्या सर्व 288 आमदार पाडू शकतो. सांगली जिल्ह्यातील पलूसमध्ये ओबीसी नेत्यांची तोफ धडाडली.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 शॉप्स, 15 ऑफिसेस, 42 फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
संग्राम नाना माने यांनी ओबीसी जागवा अभियानाअंतर्गत संपूर्ण सांगली जिल्ह्यात प्रत्येक तालुकानिहाय ओबीसी मेळावे घेणार असं जाहीर केलं होतं. त्यानुसार ओबीसी जागो अभियान चालू झालंय. त्याची सुरुवात म्हणून पलूसमध्ये पहिला मेळावा घेतलेला आहे. समाजातल्या लोकांनी जागृत होऊन एकत्र आलं पाहिजे व समाजासाठी लढलं पाहिजे असं आवाहन संग्राम नाना माने यांनी यावेळी केलंय. ओबीसीचे राजकीय आरक्षण संपवण्याचा घाट सरकार घालतंय. आमच्या 18 पगड जातींचे आरक्षण वाचवण्यासाठी लढणारे आमचे ओबीसीचे नेते, त्यांच्या विरोधात अर्वाच्य भाषा वापरली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसींना दुय्यम स्थान आहे, त्यामुळं ओबीसींनी जागृत झालं पाहिजे. ओबीसी समाजाला निवडणुकीमध्ये पाडण्याची भाषा केली जाते, या भाषेला उत्तर तसंच दिलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात राज्यभर ओबीसी दौऱ्याने मोर्चे करणार आहोत असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले. तसेच आतापर्यंत शांततेमध्ये ओबीसीने आंदोलन केलंय, येथून पुढचं आंदोलन हे तीव्र आंदोलन असेल. जरांगे म्हणतायत 288 पाडू, पण ओबीसी 60% आहेत. जर ओबीसीने ठरवलं तर या सरकारमधील 288च्या 288 आमदार पाडू शकतो असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय.
येणाऱ्या 20 तारखेला मोठा निर्णय घेणार आणि आम्ही मराठा समाज मुंबईत सुद्धा येऊ शकतो असं त्यांनी इशारा दिलेला आहे.
हे पहा, मुंबई ही आमची आहे, आगरी कोळ्यांची आहे, भंडाऱ्यांची आहे, धनगरांची आहे, ती कोळ्यांची आहे. काय त्यामुळं मूळ मुंबईकर आम्ही आहोत ना, तुम्ही या ना तिथे. आणि आमच्या मुलाबाळांचं भविष्य हिसकावण्यासाठी तुम्ही मुंबईत येणार असाल तर मुंबईचा आमचा हा मुंबईकर जो ओबीसी आहे, जो कुणबी आहे, जो भंडारी आहे, तो शांत बसेल? अरे तिथं कोळी महिलांच्या हातामध्ये कुकरे असतात. आमच्या जीवनाचं साधनच ते आहे. जसं वंजाराच्या हातामध्ये जसं हे असतं, हत्यार असतं, रात्री झोपताना सुद्धा कोयता हुशार असतो आणि दिवसा सुद्धा ऊस तोडताना हातातच असतो. जर आमच्या संरक्षणाच्या अंगावर कोणी आला तर संरक्षणासाठी ती आमची हत्यारं जी आहेत ती हत्यारं आम्हाला शेवटी उगरावीच लागेल स्वसंरक्षणासाठी. आणि त्यामुळं ह्या महाराष्ट्राचा उद्याचा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्राची जी सामाजिक घडी आहे ती विस्कटण्याचा प्रयत्न कोणी करू नये. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, 18 पगड जमातींचा महाराष्ट्र आहे, आतापर्यंत गुण्या गोविंदांना नांदेला महाराष्ट्र आहे. आणि ह्या महाराष्ट्राला जर ह्या गरीब समाजाचं आरक्षण कुठे दिवसाढवळ्या हिसकावून घेत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही. आंदोलन तुम्हाला करता येते, आम्हालाही आंदोलनाचा अधिकार जो आहे बाबासाहेब आंबेडकर आम्हालाही दिलेला आहे. हाकेंचं आंदोलन सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ती फक्त झाकी आहे.
हाकेंचं आंदोलन जे आहे ते फक्त झाके, अभी बहुत कुछ बाकी आहे, होऊन जाऊ दे ना. काय सांगलं का? आम्हाला तुमचं आरक्षण हिसकावून घ्यायचं नाहीये. तुमचं आरक्षण 10% दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही घ्या ना. आम्ही कुठे नाही म्हणतो, आम्ही पाठिंबा दिलाय तुम्हाला. पण तुम्ही म्हणा ना आम्हाला, आम्ही ओबीसीतलंच घेणार आणि नाही घेतलं तर सुट्टी देणार नाही, आम्ही ह्याला पाडू त्याला पाडू, भुजबळांशिवाय. अरे काय लावले महाराष्ट्रामध्ये शिव्या? ह्या ग्रामीण भागातल्या आमच्या भटक्या विमुक्तांच्या शिव्या हे कुणी ऐकू शकणार नाहीत. आणि जरांगे तुम्ही ह्या भुजबळ साहेबांच्यावरती किंवा ह्या यांच्या आमच्या नेत्यांच्यावरच्या शिव्या तुम्ही नाही थांबवल्या, आमची पोरं सुद्धा शांत बसणार नाही. ज्या शिव्या ज्या आहेत शिवाचा उगमच आमच्या भटक्या विमुक्ताच्या वाड्या वस्त्यावर होतो आणि त्यामुळे त्या शिव्या तुम्ही नाही सहन करणार. आणि म्हणून त्या शिव्या थांबवा. या ठिकाणी कायदेशीर भाषा बोला, संविधानाची भाषा बोला ना, काय माणुसकीची भाषा बोला. अरे आमच्या डोंबाऱ्याच्या मुलीचं भविष्य तुम्ही हिसकावून घेणार, तुम्ही घिसाड्याच्या पोराचं दुधाचा हक्क तुम्ही हिसकावून घेणार, आमच्या मुलाबाळाचं भविष्य हिसकावून घेणार. कुणी तुम्हाला मक्ता दिला? मुळीच होत देणार नाही. सगळ्या स्वाम्याचा ज्या शासनानं काढला की ह्या शासनाचे सुद्धा जेवढे कोणी आमदार असेल ते सुद्धा पाडायला ओबीसी काही कमी मागं पुढे बसणार नाही. शेवटी राजकीय लढाई आहे, आखाडा आहे, होऊन जाऊ दे. आम्ही 60% आहोत, तुम्ही फक्त 10 ते 12%च फक्त आहे. हे संख्या गणित आमच्या बाजूला आहे, तुमच्या बाजूला नाही आहे. आणि म्हणून उद्याचं राजकीय लढाई लढायची पाळी आली तर ओबीसी आता तयार आहे. 60 ते 70 मतदारसंघामध्ये आमची तयारी झाली सुद्धा आहे.
पलूसवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.